समुपदेशनासाठी स्वतंत्र वर्ग असावा असं मला वाटतं की जेणेकरून मुलांच्या मनातील अडीअडचण, कारण
जी गरज आहे आजच्या काळात.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
आजकाल मुलांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढत चाललेलं आहे, यासाठी मला त्याची आवश्यकता वाटते. आणि यातून मला असं वाटतं की ज्या शाळांमध्ये सुविधा नसतील तर त्याचा म्हणजे जे नाही आहेत त्याचा विचार न करता आहे त्याच्या शिक्षकांनी ऍडजस्टमेंट करून मुलांना घडवण्यासाठी आपण भविष्यवेधी विद्यार्थी कसा घडू शकू, फ्युचर रेडी स्टुडंट, यासाठी शिक्षकांनी प्रयत्न केला पाहिजे.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बौद्धिक संसाधने, नेतृत्व आणि व्यवस्थापन, समाज आणि भागीदारी या सर्व गोष्टींवर ज्यावेळेस सखोल लक्ष दिलं जाईल. उदाहरणार्थ बाय एक्झाम्पल म्हणून जर विद्यार्थी घेतला तर विद्यार्थ्याला तिथे सेफ्टी वाटतं का, त्याच्या मतांना वाव आहे का, तिथलं वातावरण पूरक आहे का, या सगळ्या गोष्टींचा म्हणजे त्याचा विचार करणं गरजेचं आहे. अध्यापन अध्ययन प्रक्रिया करत असताना त्या विद्यार्थ्याला केंद्रभूत मानून त्या ठिकाणची अध्ययन प्रक्रिया आहे का?
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया
अनुभव आहे आणि म्हणून मी तो या ठिकाणी मांडली की असा एक शब्द शाळेमध्ये असायला पाहिजे.
असायला हवा, बरोबर. म्हणजे आपण
नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
ते वरच्या वर्गांना शिकवणारी आहे. आपण जर जिल्हा परिषद पाहिलं, माध्यमिकचा काही प्रश्न नसतो, कारण ते वरच्या वर्गांना शिकवलं जातं.
ध्यास आमचा गुणवत्ता.
परंतु जिल्हा परिषद लहान वर्गांना पण शिकवलं जातं, सोबत आपल्याला मोठ्या. तर पहिली दुसरीमध्येच सगळीच मुलं ही सारखी नसतात ऑब्व्हियसली. त्या मुलांचा काहींची गती जास्त असते, काहींची कमी असते, त्या त्या गतीने मुलं शिकत असतात. परंतु प्रत्येक शिक्षक जर आपल्या मुलांप्रती जर ती आपल्याला जी जबाबदारीची जाणीव असते तर ती प्रत्येकामध्ये जर असेल
प्रगत शैक्षणिक
शिक्षकाने ठेवावी
तर त्यांनी ते करावं.
महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, स्पर्शू पावन बुद्धिमत्ता.
पहिली आणि दुसरीमध्ये जर त्यांचा अध्ययन स्तर जर चांगला असेल, त्यांना वाचन लेखन येत असेल, मूलभूत क्रिया येत असेल, बेसिक आहे हे, हे जर प्रत्येक शिक्षकाने जर पहिली दुसरीमध्ये जर करून घेतलं तर मला वाटतं वरच्या वर्गांना फारसा त्रास होणार
गुणवत्ता गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा.
संस्कार आणि शिस्त. एखाद्या विद्यार्थ्यामध्ये जर जितके आपण संस्कार करू शकू तितकं आपण आदर्श शाळा.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता.